नमस्कार मित्रांनो, स्वराज्याचं जे तोरण बांधलं शिवाजी महाराजांना पहिला किल्ला जिंकून, ते स्वराज्याचं तोरण म्हणजे हा तोरणा किल्ला उर्फ प्रचंडगड. या प्रचंडगडावर आपण आलोय. हा प्रचंडगडाचा पहिला द्वार. आता ते माहित नाही दरवाजाचं नाव, वरती गेल्यानंतर माहिती होईल.
चालेल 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 पुढं.
हे बघा, हा तोरणा किल्ल्याकडे जाणारा सुंदर रस्ता. सह्याद्रीने पांघरलेली एकदम हिरवी शाल. हा स्वर्गा स्वर्गाहूनही सुंदर नैसर्गिक देखावा. खूप छान आहे. भाग्यवान लोक आहेत भाऊ, महाराष्ट्रात जन्माला आले, जे सह्याद्रीचे गड किल्ले आणि परिसर त्यांना बघण्यात भाग्य लागलेलं आहे या लोकांना. ए चला ना तुम्ही या ना वरती पटपट, चल ना आणि ले लवकर, थांबलो तुमच्यासाठी मी. एवढा वेळ नका करू, अजून आपल्याला पूर्ण किल्ला बघायचा आहे रे. झुंजारमाचीवर जायचं आहे. झुंजारमाची अशी जायला, झुंजारमाचीकडे जाताना रस्ता असा आहे. हो, दोरी वगैरे धरून जावं लागतं. हे काय म्हणते त्याला, अँगल रोलिंग वगैरे धरून जा चढावं लागतं वरती. गाडी समोर टेकणार तो पायाजवळ कशाला अटकू लागला तिला? गाडी समोर टेकली का तुला सोपं होतं चालायला. दे माझ्याकडे दे गाडी, चल. मी गाडी बिन मोबाईल बी धरून शूटिंग काढली यार काल बी. चल ये पटपट, चल ये बरं, मी जातो वरती. या ना वरती.
दमा दमान घे, थोडं उशीर झाला.
हर हर महादेव. गडावर येताना थोडी काळजी घ्या, प्लास्टिकचा कचरा, पाण्याच्या बाटल्या टाकू नका गडावरती. आज किल्ल्याभोवती प्लास्टिक आहे, उद्या कधी अशी वेळ नको यायला की प्लास्टिकमध्ये किल्ला बघावा लागेल आपल्याला.
चालेल, वर गेलं बुवा. काय मी लॉक केला होता. कुठूनच गेलं.
हा आला तोरणा किल्ला, तोरणा किल्ल्याचा पहिला दरवाजा. सुंदर असा अभेद्य अप्रतिम एकदम.
सह्याद्री म्हणजे स्वर्गाहून स्वर्गाहून सुंदर आहे सह्याद्री आपला. फक्त तो अनुभवता यायला पाहिजे, त्याचं महत्त्व टिकवता आलं पाहिजे. अशी तटबंदी, या दरवाजावर कोणतं नाव नाहीये. सुंदर असा धुक्याची चादर पसरलेली सगळीकडे, त्यामुळे धुक्यात काही खालचा देखाव दिसत नाही काही त्याच्यात. सुंदर अप्रतिम. एक दीड तासापासून गड चढतोय, पण ह्या ठिकाणी आल्यावर सगळा थकवा निघून गेला. अप्रतिम, सुपर. का स्ट्रक्चर असेल महाराजांचं त्यावेळेस. चारशे वर्ष होत आले जवळजवळ, अजूनही अभेद्य आहे, अभेद्य. वाव, जाईन तिकडं, मागं जा ना, येऊ लागला तिकडून तसं ते ये. हां बघ इकडं आता, बघ ना इकडं, बघ ना यावरती. भीती ना आम्हा तुळी मुजी,
अरे वर पण अजून.
भीती ना आम्हा मुळी तुझी ही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला आवाज देती जेव्हा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.